तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व जनतेसाठी आनंदाची बातमी, कारण की प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्रासाठी तब्बल 20 लाख घरकुलांची मंजुरी आता पात्र ठरलेली आहेत. तर त्यामार्फत तुम्हाला सांगणार आहोत, त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट्स काय लागणार, ते डॉक्युमेंट्स तुम्हाला सर्वात पहिले जमा करायचे, तरच त्याच्यामध्ये तुमचं नाव येणार आहे. कारण की आता त्याच्यामध्ये काही पैशाची पण आता वाढ होणार आहे, आतापर्यंत झालेली नाही आहे. सर्वात पहिले आतापर्यंत किती रुपये मिळत होते ते तुम्हाला मी सांगणार आहोत. आणि तुम्हाला माहिती आहे की त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स कुठले लागणार आहेत, तुम्हाला कागदपत्र कुठं जमा करायचे आणि जे कागदपत्र आहेत ते जर तुमच्यापाशी असतील तरच तुम्हाला तिथं काय आहे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तुम्हाला घरकुलाची आता काय आहे त्याच्यामध्ये तुमचं नाव आता येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे 2022 पर्यंतच सर्व लोकांना तिथं काय घरकुल आता मंजूर होणार होती, पण आता तुम्हाला माहिती आहे 2025 पण आलेलं आहे आणि त्या अंतर्गत काही लोकांचे घरकुल जे तर आता अपात्र ठरले होते, आता त्यांचे नाव पण त्याच्यामध्ये आलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे जे मी डॉक्युमेंट सांगणार आहे ते तुमच्यापाशी असायला पाहिजे, तरच तुमचं नाव त्याच्यामध्ये काय आहे त्याच्यामध्ये ॲड केलं जाणार आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का जे डॉक्युमेंट सांगणार आहोत ते डॉक्युमेंट सर्वांच्याच पाशी असतील हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण की माहिती आहे का ज्यांच्यापाशी राहायला जागा नाही आहे त्यामार्फत तुम्हाला तिथं माहिती आहे का प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तुम्हाला तिथं तुमच्या घरकुला मार्फत तुम्हाला राहण्याची जागा नाही आहे त्या अंतर्गत तुम्हाला 1 लाख रुपये किंवा 50,000 रुपये तिथं काय आहे तुम्हाला भारत सरकारद्वारे देण्यात येतात. नंतर तुम्हाला घरकुलाचे पैसे पण वेगळे देण्यात येत आहेत. आणि जे डॉक्युमेंट सांगणार आहोत ते डॉक्युमेंट जर तुमच्यापाशी असले तर तुम्हाला अपात्र करण्यास कोणीही ठरवू शकत नाही. मात्र मी तुम्हाला सांगणार आहोत की तुम्हाला डॉक्युमेंट्स कुठले लागणार आहे, सर्व काही इन्फॉर्मेशन आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. फक्त व्हिडिओला स्टेप बाय स्टेप पाहायचा आहे. आणि special update live चॅनलवरती जर नवीन आले असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण की या चॅनलवर तुम्हाला कुठलीही योजना असो, लाडकी बहीण योजना असो का घरकुल योजनेअंतर्गत कुठली योजना असो की राशन कार्ड योजना असो, त्यामार्फत तुम्हाला कुठलाही अपडेट्स येऊ त्यामार्फत तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतात. कारण special update live चॅनल हे तुमच्यासाठी तमाम मराठी माणसासाठी असो किंवा महाराष्ट्रातील सर्व जनतेसाठी हे काय मी चॅनल बनवलेलं आहे. त्यामार्फत तुम्हाला चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब जरूर करा, कारण की असे इंटरेस्टिंग अँड नॉलेजेबल व्हिडिओ फक्त आमच्या चॅनलवर तुम्हाला स्पेशल अपडेट लाईव्हवर पाहायला मिळतात. आता मी तुम्हाला सांगणार डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत, कारण की महत्त्वाचे डॉक्युमेंट्स जर तुमच्यापाशी असतील तरच तुम्हाला आता काय या योजनेमध्ये तुम्ही काय आहे पात्र ठरू शकता. पात्र ठरसाल तरच डॉक्युमेंट्स तुमच्यापाशी असतील. तर आता मी सांगणार डॉक्युमेंट्स कोणते आहेत ते चला आपण पाहूया, कारण की स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहोत ते डॉक्युमेंट्स तुमच्यापाशी असायला हवे. चला let get start. सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ हा होणार आहे. तुम्हाला मी डॉक्युमेंट्स पण सांगणार कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा. PM आवास योजनेअंतर्गत 2025 म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना तुम्हाला तब्बल महाराष्ट्रासाठी 20 लाख नवीन घरकुलाची पात्रता आवश्यक कागदपत्र सांगणार आहोत. आणि तुमचं नाव याच्यामध्ये आहे का नाही ते कसं पाहायचं नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा तरच तुम्हाला समजणार, स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहोत. महत्त्वाचे कागदपत्र कोणते आहे, डॉक्युमेंट्स कोणते लागणार, सर्व काही या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा, स्टेप बाय स्टेप इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इथं पाहू शकता तुम्हाला PM आवास योजनेअंतर्गत 2025 मध्ये तर डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत ते पण इथं माहीत पडणार. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. महाराष्ट्रासाठी 20 लाखहून नवीन घरकुल मंजूर करण्यात आलेले आहे. यासाठी कोणते कागदपत्र लागणार आहेत आणि आवश्यक कागदपत्र महत्त्वाचं पाहू शकता, आवश्यक कागदपत्र कोणते आहेत, यासाठी कुठे अर्ज करायचा आहे, या सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
तर तुम्हाला माहिती आहे घरकुल योजनेमार्फत तुम्हाला जे डॉक्युमेंट्स लागणार त्याची माहिती तर आपण घेऊच, पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रधानमंत्री gharkul yojana 2025. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे 2025 आणि 2024 आणि 2025 महाराष्ट्रातील एक तुम्हाला पाहू शकता इथं 19,66,767 घरांची मंजुरी मिळाली आहे. प्रधानमंत्री जनधन योजनेमार्फत तुम्हाला 40,000हून अधिक घरांची कोणत्याही राज्यात इथं आजपर्यंत एवढी घरकुलं देण्यात नाही आली. त्यामुळे महाराष्ट्र हे फर्स्ट नंबरवर मोठा तुम्हाला इथं काही दिलासा मिळाला आहे. महत्त्वाचं म्हणजे इथं पाहू शकता प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत इथं पाहू शकता या योजनेअंतर्गत प्रति लाभार्थी दिले जाणारे अनुदान, इथं पाहू शकता तुम्हाला अनुदान किती मिळणार आहे किती नाही, संपूर्ण माहिती इथं स्टेप बाय स्टेप सांगू इच्छितो. ग्रामीणसाठी तुम्हाला माहिती सर्वात पहिले किती रुपये मिळत होते, 1,20,000 रुपये, आणि आता पण तेवढेच मिळत आहे. आणि त्यामध्ये आता काही अपडेट येणार आहेत, ती अपडेट आल्याबरोबर तुम्हाला मी सांगणार आहोत. कारण की इथं पाहू शकता तुम्हाला 1,20,000 रुपये आणि शहरीसाठी 1,30,000 रुपये इथं तुम्हाला दिले जात आहेत. सर्व इथं काही पाहू शकता 1,30,000 रुपये तुम्हाला इथं काय सर्वांना दिले जातात. आणि ग्रामीणसाठी किती आहेत, ग्रामीणसाठी फक्त 1,20,000 रुपये दिले जात आहेत. त्यामुळे ग्रामीण लोकांना याच्यामध्ये काहीच फायदा होत नाही आणि शहरी लोकांना पण या 1,30,000मध्ये यांचं घरकुलाचं काही होत नाही. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे का आता भारत सरकारने निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता काही डॉक्युमेंट्स द्यायच्या आधी मी तुम्हाला सांगणार आहोत सर्वात महत्त्वाचं काय एक मुद्दा तुम्हाला सांगणार आहोत. महत्त्वाचं सामाजिक आर्थिक इथं पाहू शकता जात सर्वेक्षण 2011 मधून उपलब्ध झालेल्या प्राधान्य यादीची माहिती आवास सॉफ्टवेअरवर उपलब्ध सदर या ग्रामविकास पुढे ठेवून त्यातून लाभार्थी निवड करण्यात येणार आहे. तर मित्रांनो जसं की तुम्ही पाहू शकता याची निवड कधी कशी होऊ शकते, ग्रामपंचायतद्वारे. जे ग्रामपंचायत सदस्य आहेत किंवा ग्रामपंचायतचे जे नेमणूक करणारे आहेत त्यांच्याद्वारे तुमची काय तुमचं त्याच्यामध्ये नाव आहे का असलं तरी पण ते तुम्हाला ठरवून तुम्हाला घरकुल द्यायचं की नाही द्यायचं. तर तुमचं घरकुल जर घर बांधलेलं आहे तर तुम्हाला घरकुल घर नाही मिळणार. प्राधान्य यादी बेघर व खोली लाभार्थी 2 खोली लाभार्थी याचप्रमाणे निश्चित केले आहेत. प्राधान्य यादीत वरील व्यक्तींचे ग्रामसभेद्वारे निवड करण्यात येईल. सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला आता आधीच सांगितलेलं आहे की ग्रामपंचायतद्वारे तुमची काय तिथून निवड करण्यात येणार आहे. तुम्हाला घरकुल द्यायचं की नाही द्यायचं सर्व काही लाभार्थी त्याचप्रमाणे तुम्हाला कोण देऊ शकते, ही ग्रामपंचायतद्वारेच तुमची काय तिथून निवड होणार आहे. त्यामुळे तुम्हाला ग्रामसभेपुढे ठेवून त्यातून तुम्हाला लाभार्थी निवड करण्यात येणार आहे. तुमची निवड कोण करणार आहे, जे ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत तेच तुमची निवड करणार आहेत. आणि तुम्हाला किती तब्बल खोल्या मिळणार आहेत, 2 खोल्या. आणि तुम्ही बेघर असाल तरच तुम्हाला मिळणार आहे. जर तुमच्यापाशी जर घर तुमचं बांधलेलं असेल तुमचं जे नाव कट करण्यात येणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला सांगू इच्छितो. तर इथं बघू शकता तुम्हाला महत्त्वाचे म्हणजे डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत, तर इथं आपण डॉक्युमेंट्स पाहणार. त्यामुळे आता तुम्हाला काय आहे सर्व व्हिडिओ सविस्तर तुम्हाला पाहायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आवश्यक तुम्हाला काय आवश्यक कागदपत्र आपण पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं पाहू शकतो सर्वात पहिले डॉक्युमेंट्स काय लागणार आहे ते आपण पाहू. सातबारा उतारा किंवा मालमत्ता नोंदणी पत्र किंवा ग्रामपंचायत प्रमाणपत्र इथं येत पाहू शकता, एक मधलं हे तुम्हाला याच्यामधलं एक कोणतंही चालते. नंबर 2 जातीचं प्रमाणपत्र तुमच्यापाशी असायला हवे. महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुमच्यापाशी कोणापाशी पण असतात ते म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड प्रत्येक व्यक्तीपाशी असतं ते आधार कार्ड असायलाच पाहिजे. म्हणजे सातबारा उतारा किंवा मालमत्ता नोंदणी पत्र या दोन एकपैकी कोणतंही चालते. नंबर 2 जातीचे प्रमाणपत्र. नंबर 3चं म्हणजे ते आधार कार्ड तुमच्यापाशी असायला हवे. आधार कार्ड घरामध्ये ज्या व्यक्तीच्या नावावर घरकुल आलेले आहे त्यांचं आधार कार्ड तिथं लागणार आहे. रेशन कार्डमध्ये तुमचं नाव म्हणजे रेशन कार्ड तुमच्यापाशी असायला हवे. इथं पाहू शकता रेशन कार्डमध्ये तुमचं नाव असायला हवे. निवडणूक ओळखपत्र म्हणजे तुमचं जे निवडणूक ओळखपत्र असतं ते तुमच्यापाशी असायला हवे. विद्युत बिल असो किंवा नसो तरी पण तुमच्यापाशी असायला हवे. विद्युत बिलची पण आवश्यकता इथं आहे. आणि इथं पाहू शकता जे जॉब कार्ड आहे, जॉब कार्डद्वारे तुमचे काय तुम्हाला जॉब कार्ड म्हणजे तुमचे तिथं घरकुलाचे तुमचे पैसे तिथं तुम्हाला लवकरात लवकर मिळण्यात मदत होते. मेन म्हणजे तुमचे पैसे येण्यासाठी तुमचं पासबुक सर्वात महत्त्वाचं ते तुमच्यापाशी असायला हवे. हे जर डॉक्युमेंट्स असले तरच तुम्हाला ते पैसे मिळणार आहेत. मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पाहू शकता जातीचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र म्हणजे इलेक्शन कार्ड तुमच्यापाशी असायला हवे. इलेक्शन कार्ड असणे गरजेचं आहे. विद्युत बिल म्हणजे जे तुमचं लाईनचं बिल असतं, लाईट बिल, ते पण इथं असायला हवे. जॉब कार्ड ही बी असायला पाहिजे, कारण की तुम्हाला माहिती आहे का जॉब कार्ड असलं तर तुम्हाला तिथं काय पैशाची वाढ पण होऊ शकते आणि तुम्हाला तिथं काय तुमचं जॉब कार्डद्वारे तुमचे लवकरात लवकर पैसे निघण्यात मदत होते. आणि म्हणजे तुमचं बँक पासबुक सर्वात महत्त्वाचं म्हणजे बँक पासबुक का पाहिजे की तुमचे बँक पासबुक जर असलं तुमचं लवकरात लवकर तुमचे पैसे तिथं मिळण्यात मदत होते. हे डॉक्युमेंट जर तुमच्यापाशी असले तर तुम्हाला काय आहे तिथं काय आहे घरकुलात म्हणजे तुमचं नाव लवकरात लवकर येण्याची मदत होते. त्यामुळे तुमच्यापाशी हे डॉक्युमेंट्स आहेत का मला कमेंटद्वारे कळवायचं, कारण की जर तुमच्यापाशी हे डॉक्युमेंट असतील तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं काय लवकरात लवकर तिथं काय तुमचं नावाची नोंदणी तर होणार आहे आणि नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला ताबडतोब तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील. खात्यामध्ये येण्यासाठी तुमच्या महत्त्वाचं म्हणजे तुमच्यापाशी बँक पासबुक असणे आवश्यक आहे आणि हे डॉक्युमेंट जे तुम्हाला सांगितले आहे ते डॉक्युमेंट तुमच्यापाशी असायला हवे. आणि तुम्हाला लवकरात लवकर काय आहे आज 2025मध्ये सर्वांची ती घरकुल आलेली आहेत सर्वांच्या नावावर. आता इथं पाहू शकता अर्ज कुठं भरायचा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हाच पण आहे जो तुमचा अर्ज कुठं भरायचा हे इथं आपण पाहणार आहोत. कारण की माहिती आहे का सर्वांना माहीत आहे अर्ज जर कुठं भरायचा हेच माहीत नाही आहे आणि तुम्हाला माहीत आहे का सर्वात महत्त्वाचा हा मुद्दा आहे, कारण तुमचा अर्ज कुठं भरायचा सर्व काही आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहोत. स्टेप बाय स्टेप पाहायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ज कुठं भरायचा ते पाहूया. मित्रांनो, आपल्याला जर घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर जवळ ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीमध्ये अर्ज करू शकता. इथं पाहू शकता कुठं करायचा, ग्रामपंचायतमध्ये करू शकता किंवा पंचायत समितीमध्ये तुम्ही काय करू शकता तिथं तुमचा तो अर्ज करू शकता. इथं पाहू शकता क्लिअरली दिलेला आहे पंचायत समितीमध्ये. आपल्याला जर ही माहिती आवडली तर बांधवांना नक्की शेअर करा. तुम्हाला माहिती आहे का ही काय करा ज्या नक्की शेअर करा, कारण की ज्या तुम्हाला जर माहिती आवडली असेल तुमच्या जे मित्र असतील किंवा तुमच्या कुटुंबातील कोणी व्यक्ती त्यांना लवकरात लवकर शेअर करा, कारण की ही माहिती लवकरात लवकर शेअर करा आणि त्यांना माहीत पडावी. जर व्हॉट्सअप तुमच्यापाशी व्हॉट्सअप असेल तर या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही कॉपी करून काय करू शकता माहिती आहे की या व्हिडिओला शेअर करू शकता.
तर मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटल्यास या व्हिडिओला शेअर करा आणि असेच प्रेम राहू द्या. आणि चॅनलवर नवीन असाल तर special update live चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.